उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान ज्या नवाब मलिकांवर अंडरवर्ल्डशी संबंध असल्याचा गंभीर आरोप केला, तेच नवाब मलिक मंगळवारी मुंबईतील देवगिरी बंगल्यावर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या साप्ताहिक बैठकीत उपस्थित होते. आता मलिक पुन्हा अजित पवारांच्या सोबत असल्यानं फडणवीस आणि महायुती काय भूमिका घेणार या प्रश्नानं संपूर्ण maharashtra च्या राजकारणात चर्चेला उधाण आले. आता त्याच नवाब मलिकांची अजित पवारांना का गरज भासली आहे, यामागे नेमकं राजकारण काय, फडणवीस यांना आता हे चालणार का, असा प्रश्न देखील आता विचारला जात आहे. या संबंधीच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Ruchita Ghosalkar, for the people न्यूजमध्ये आपलं स्वागत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण फॉर the पीपलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एन एल सी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल करात का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।
सुरुवातीला महाविकास आघाडीचे सरकार असताना नवाब मलिक हे मंत्रिमंडळात होते. त्यावेळी नवाब मलिकांचे अंडरवर्ल्डशी संबंध असल्याचा गंभीर आरोप दोन हजार एकवीस मध्ये devendra fadnavis यांनी केला होता. पुढे मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी नवाब मलिकांना तुरुंगात जावे लागले होते. सध्या ते वैद्यकीय उपचारासाठी जामिनावर असून तुरुंगातून बाहेर आल्यानंतर मलिक कोणत्या राष्ट्रवादीसोबत जाणार अशी चर्चा रंगली असतानाच हिवाळी अधिवेशनात आपण सत्ताधारी राष्ट्रवादीसोबत असल्याचं मलिकांनी दाखवून दिलं होतं. त्यावरून फडणवीस आणि अजित पवारांमध्ये पत्रांचा खेळ रंगला होता. आता पुन्हा एकदा मलिकांवरून महायुतीत राजकारण रंगल्याचं दिसून येतंय. मंगळवारी देवगिरी बंगल्यावर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक झाली. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी ही बैठक घेण्यात आली होती. या बैठकीला आमदार नवाब मलिकांनी हजेरी लावल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. गेल्या वर्षी हिवाळी अधिवेशनात नवाब मलिक सत्ताधारी बाकावर बसल्यामुळे महायुतीत नाराजीचे सूर पाहायला मिळाले. उपमुख्यमंत्री devendra फडणवीसांनी अजित पवारांना पत्र लिहून नवाब मलिकांना महायुतीत घेण्याचा विरोध केला होता. पण देवगिरी बंगल्यावर झालेल्या बैठकीमुळे अजित पवारांनी नवाब मलिकांना सोबत घेण्याचा निर्णय आता लपून राहिलेला नाही. उपमुख्यमंत्री devendra फडणवीसांचा विरोध डावलून अजित पवारांना मलिकांची एवढी राजकीय गरज का भासली, तर यामागचं कारण म्हणजे नुकतंच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला केवळ एक जागा जिंकता आली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीसोबत अर्थात भाजपाबरोबर गेल्यामुळे मुस्लिम मतदार त्यांच्यापासून दुरावल्याचं बोललं जातंय. अशातच विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक होऊ घातली आहे. या निवडणुकीत अजित पवारांनी आपले दोन उमेदवार उभे केले आहेत.
त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीला एका एका आमदाराचं मत महत्त्वाचं असल्यानं आता अजित पवारांना नवाब मलिकांची गरज भासली आहे. ती इतकी आहे की नवाब मलिक तुमच्या पक्षात आले का असा प्रश्न जेव्हा पत्रकारांनी अजित पवारांना विचारला तेव्हा तुम्हाला काही अडचण आहे का असा प्रतिप्रश्न Ajit Pawar यांनी पत्रकारांनाच केला. तर दुसरीकडे मी काही बोलणार नाही, मला कोर्टाची मीडियासमोर बोलण्यास मनाई आहे असं म्हणत नवाब मलिक यांनी या बैठकीवर मौन बाळगलं. या बैठकीत पक्षविस्तार याबाबत चर्चा झाल्याचं समजतंय. त्याबाबत उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनीच येत्या काळात आपल्या पक्षाचा विस्तार होणार आहे, तो कसा हे लवकरच सगळ्यांना कळेल असं वक्तव्य केलंय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवाब मलिकांना सोबत घेऊन लोकसभा निवडणुकीत दूर गेलेल्या मुस्लिम मतदारांना पुन्हा आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न अजित पवारांकडून केला जातोय का? नवाब मलिक पुन्हा एकदा महायुतीला पाठिंबा देणार का? या संबंधित अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. तुमचं याविषयीचं मत कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी For The People न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.